जय भीम, जय शिवराय. जसं की आपण पाहतो की या माथाडीच्या ऑफिसच्या समोर आपले पुणे शहर उपाध्यक्ष बाबू पठाण यांचे चिरंजीव अरबाज पठाण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जसं की आपण पाहतो की या माथाडीतले अधिकारी खरंच साले भ्रष्ट आहेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आहे ना खऱ्या अर्थानं यांच्या भ्रष्टतेतून बाहेर निघण्यासाठी बरेचसे दिवस लागत आहेत की काय का आमच्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचे जीव गेल्यावरती यांना हे निर्णय घ्यायला हे भाग पडतील की काय, मला या ठिकाणी असं वाटतंय. कारण की आपण पाहतो की ज्या ठिकाणचा म्हणजे हडपसरमध्ये जे 93 अव्हेन्यू मॉल आहे त्या ठिकाणच्या माथाडीचा जो विषय होता की त्या ठिकाणची माथाडी ही डमी माथाडी आहे. त्या ठिकाणी इथले अधिकारी नोटीस 6-6 7-7 नोटीस पाठवतायत. 6-6 7-7 नोटीस पाठवण्याचा अधिकाऱ्यांना आहे का? 3 नोटीस पाठवायचा, 3 नोटीस पाठवल्याच्या नंतर जर पुढचा व्यक्ती त्याला रिस्पॉन्स करत नसेल तर त्या व्यक्तीवरती कारवाई करावी आणि कारवाई करता येत नसेल तर जो काही पुढची पार्टी आहे त्यांना तिथली माथाडी देण्यात यावी. हा खऱ्या अर्थानं कायद्यान्वये असं त्या ठिकाणी कागदपत्री कायदेशीर ती प्रक्रिया अशी असते. परंतु खऱ्या अर्थाने इथले अधिकारी माथाडी माथाडीतले कायदे जणू काही यांच्या बापाचेच आहेत अशा प्रकारे वागतायत. ह्यांना खऱ्या अर्थाने या लाईव्हच्या माध्यमातून एवढंच मी सांगतोय की हा या ठिकाणी आमचा कार्यकर्ता पक्षाचा पदाधिकारी आज खऱ्या अर्थानं सनदशीर कायदेशीर मार्गाने या ठिकाणी उपोषण करत आहे. जर या कार्यकर्त्याच्या जीवाला जर काही झालं आणि या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला वंचित बहुजन माथाडीच्या पदाधिकाऱ्याला जर न्याय मिळाला नाही आणि खऱ्या अर्थानं ती त्या ठिकाणची 93 अव्हेन्यू मॉलची डमी माथाडी जर तुम्ही उकडून टाकली नाही तर खऱ्या अर्थानं या माथाडी कार्यालयामध्ये तुमचं उठणं बसणं या ठिकाणी आम्ही बंद करून टाकू. कारण आम्हाला कायदेशीर मार्गाने ही लढाई लढता येते आणि दुसरं तुम्हाला सांगायची गरज नाही. कारण की काय होतंय, प्रत्येक वेळेस तुम्ही या ठिकाणी वंचित बहुजन माथाडीच्या नेतृत्वाखाली काम करत असणाऱ्या माथाडी कामगारांच्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यावरती अन्याय करता. खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करत नाहीत आणि खऱ्या अर्थानं तुम्ही हरामखोर अधिकारी आहात. खऱ्या अर्थानं तुम्हाला पैशाचा माज आलेला आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. खरंच या जर आमच्या पदाधिकाऱ्याला या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर तिथून पुढची लढाई कोणत्या प्रकारची असेल आणि कशा प्रकारची असेल ते मी तुम्हाला समोर येऊन त्या ठिकाणी सांगेल. एवढंच या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. आणि अरबाज भाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन हे सर्व तुमच्या बरोबर आहे. आणि खऱ्या अर्थानं पक्षाची भूमिकाच आहे की अन्याय आणि जो काही ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि खरंच तुम्ही कायदेशीर मार्गाने लढाई लढत आहात, तुमच्या बरोबर आम्ही आहोतच आणि या लढाईमध्ये आपण सर्व तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या त्या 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 ठिकाणची जी बेकायदेशीर माथाडी आहे त्या ठिकाणी काढून टाकण्यातच येणार, त्या ठिकाणी आपली कायदेशीर माथाडी लावली जाईल. तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या जातील आणि मेलेल्यांच्या मस्तकावरचं लोणी खाणाऱ्या ह्या हरामखोर अधिकाऱ्यांना एक कायदेशीर दणका कशा प्रकारे द्यायचा तो आपण नक्कीच पाहणार आहोत आणि नक्की देणार पण आहोत. एवढ्याच लाईव्हच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.